नमस्कार, Home food-Marathi या चॅनलवरती आपले स्वागत आहे. आज आपण चटपटीत मस्त छान डाळीची चटणी करणार आहोत. छान तोंडाला चव येणारी अशी चटपटीत अशी आंबट गोड चवीची अशी ही चटणी तयार होते. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी काही साहित्य घेतलेले आहे. मी चणा डाळ भिजून आणि निथळून घेतलेली आहे अर्धा वाटी, एक वाटी दही घेतलेलं आहे, 5 ते 7 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे आणि 7 ते 8 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहे. बघा, छान मस्त डाळीची चटणी चटपटीत अशी तयार होते दही घातल्याने. त्यानंतर मिक्सरच्या पॉटमध्ये आपण ही डाळ घालून घेऊया, दही घालूया. दह्याचे प्रमाण आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. तुम्हाला जर चटणी घट्टसर हवी असेल तर दही थोडं कमी तुम्ही घालू शकता. बघा, हिरवी मिरची आणि लसूणसुद्धा घालून घेऊ. याची छान मस्त रवाळ अशी पेस्ट तयार करून घेऊया. आता ही पेस्ट आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. त्यानंतर काही मी भाज्या कट करून घेतलेल्या आहेत त्या घालूया. टमाटर घेतलेला आहे, कच्ची कैरी घेतलेली आहे आणि कोथिंबीर आणि कांदा घेतलेला आहे कट करून. त्यामध्ये तुम्ही काकडीसुद्धा घालू शकता, खूप छान लागते. आता हे संपूर्ण भाज्या मिक्स करून घेऊया. भाज्या घातल्याने डाळीची चटणीची चव अजून वाढते आणि खूप छान लागते. तर आपण तडका करून घेऊया. एक पळी तेल मी गरम करून घेतलेलं आहे. त्यात अर्धा चम्मच मोहरी आणि जिरे घातलेले आहे, कढीपत्ता घातलेला आहे, थोडासा हिंग घातलेला आहे, 2 लाल सुक्या हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत. आता हा तडका आपण आपली चटणी बनवली आहे डाळीची त्यामध्ये घालून घेऊया. त्यामध्ये डाळीची चटणी मस्त खमंग अशी आपली डाळीची चटणी तयार होते. बघा, तडका संपूर्ण घालून घेतलेला आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ घालूया आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊया. त्यानंतर थोडंसं त्यामध्ये मी काळं मीठ घालणार आहे, त्यामुळे डाळीची चटणीची चव आणखी वाढेल. अशी चटपटीत अशी आपली डाळीची चटणी तयार होणार आहे. बघा, मस्त काळं मीठ घालूया थोडंसं आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊया. बघा, चटपटीत अशी आपली डाळीची चटणी तयार झालेली आहे. रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटद्वारे नक्की कळवा की तुम्हाला रेसिपी कशी वाटलेली आहे. लगेच भेटूया.